शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कडून मिरजेत शिवप्रताप दिन उत्साहात साजरा. शहरातून निघाली शिवप्रताप दौड. मिरजेत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कडून शिवप्रताप दिन साजरा करण्यात आला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते श्री अंबाबाई देवालय ब्राह्मणपुरीपर्यंत शिवप्रताप दिनानिमित्त शिवप्रताप दौड काढण्यात आली. मिरजेचे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे शहर प्रमुख विनायक माईनकर यांच्या नेतृत्वाखाली ही शिवप्रताप दौड काढण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गावरून आलेल्या या दौडीचं अनेकांनी स्वागत केलं. तर या दौडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे अफजल खान वधाचे पोस्टर घेऊन ही शिवप्रताप दौड काढण्यात आली. आजच्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शहाजी महाराज व त्यांच्या आई राजमाता जिजाऊ यांची इच्छापूर्ती केल्यानं मातृपितृ इच्छापूर्ती दिवस म्हणून आजचा दिवस साजरा केला जात असल्याची प्रतिक्रिया विनायक मायनकर यांनी यावेळी दिलाय. शिवप्रताप दौडीत अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर पुढच्या वर्षी मिरजेत ठिकठिकाणी अफजल खान वधाचं पोस्टर लावून शिवप्रताप दिन साजरा करणार असं यावेळी विनायक माईनकर यांनी सांगितलंय.
दिन म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी. आज याच दिवशी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढला आणि यमसदनीस पाठवलं अफजल खानाला. अफजल खानानं वर्षानुवर्षे बरेच अत्याचार केले होते. आजच्या दिवशी प्रतापगडच्या पायथ्याला अफजल खानाचा कोतळा काढून वध केला. आज आपण तो दिवस शिवप्रताप दिन म्हणजेच मातृ पितृ इच्छापूर्ती दिन, जे शहाजीराजांची आणि जिजाऊंची जी इच्छा होती ती शिवाजी महाराजांनी आजच्या दिवशी अफजल खानाचा कोतळा काढून पूर्ण केली. आज आपण गुरुजींच्या आदेशानुसार श्री श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं मिरजेतल्या शिवतीर्थावरून आज शिवप्रताप दौड काढण्यात आली होती. आज आपण हजारोंच्या संख्येनं भगवा झेंडा आणि अफजल खान वधाचं चित्र घेऊन आज आपण ही मिरजेतल्या प्रमुख मार्गावरून ही दौड काढण्यात आली होती आणि अंबाबाईच्या मंदिरापाशी आज समाप्त केलेली आहे. पुढच्या वर्षी मात्र चौका चौकात अफजल खान वधाचे डिजिटल आणि फलक लावून हा शिवप्रताप दिन फार मोठ्या उत्साहात आपण साजरा करणार आहोत.
पुण्यश्लोक हिंदू.
छत्रपती श्री